शेतकरी बांधवांनो नमस्कार. या ठिकाणी आपल्या सिमोन सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, म्हैसाणा, गुजरात या आपल्या कंपनीची 1525 या वाहनाची लागवड झाली. शेतकरी बंधू आहेत आपल्यासोबत. सर, आपला परिचय द्या.
आपलं परिचय राजेंद्र भिकाजी ढमाले, रस्ते सुरेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
सर, आपण व्हरायटी कोणती लावली?
1525.
ही व्हरायटी कशी वाटली सर तुम्हाला? रोगप्रतिकार शक्ती, सेटिंग वगैरे?
खूप चांगली, खूप चांगली. म्हणजे हिचे आता दुसरा तोडा झाला आहे, तिसरा तोडा आलेला आहे आणि फ्रेशनेस पण असेल पानामध्ये खूप चांगला आणि मालाची क्वालिटी जी आहे ही क्वालिटी खूप सुंदर आहे. म्हणजे आता जर बघितलं तर एकदम ग्रीनरी वगैरे एकदा खूप सुंदर आहे.
व्हायरस वगैरे, व्हायरल कसं वाटतंय तुम्हाला?
व्हायरस नाहीच, म्हणजे व्हायरस शक्यतो नाहीच, 1% पण नाही.
1% पण नाही.
नाही.
बरोबर. सेटिंग वगैरे?
सेटिंग भरपूर आहे, भरपूर सेटिंग आहे ते. आता तिसऱ्या तोड्यामध्ये पूर्ण माल आहे.
सर, या विक्री वगैरे कशी होते? आता तुम्ही एवढ्या दिवसाहून व्यापार पण करताय, तुम्ही स्वतःच माल पाठवताय मंडीला.
हो. विक्रीला चांगली, म्हणजे मार्केटमध्ये पण हिला डिमांड खूप येतो, कारण कलर वगैरे जास्त असल्यामुळं आणि लवकर याचं देठ सुकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुटल्यानंतर 4 ते 5 दिवस जरी मिरची आपण ठेवल्या गेली तर देठाची ग्रीनरी कमी होत नाही, देठ सुकले जात नाही लवकर.
बरोबर. डेट सुकत नाही, म्हणजे विक्रीलाही काही अडचण एकंदरीत येत नाही.
नाही सुकत. खूप खूप चांगले, खूप चांगली.
बरोबर. अजून शेतकऱ्यांना काय सांगू इच्छा तुम्ही व्हरायटीबद्दल सर?
शेतकऱ्यांना तर सांगेल, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लागवड करावं, कारण मार्केटच्या दृष्टीने जर बघितलं तर आज जर ज्या व्हरायटीला म्हणजे देठाचा प्रॉब्लेम जो असतो बऱ्याच व्हरायटीमध्ये, तर याच्यात देठाचा प्रॉब्लेम खूप चांगला आहे, म्हणजे देठ सुकत नाही आणि मार्केटमध्ये आज त्याचाच डिमांड जास्त आहे.
सुकत नाही.